आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूरला वाढत्या चोऱ्यांमुळे नागरिक संतप्त, पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी. नामपूर नामपूर शहरात काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या सातत्याने होणाऱ्या घटनांमुळे नागरिक कमालीचे भयभीत झाले असून पोलिसांचा धाक कमी झाल्याने चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. त्यामुळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून दुचाकी चोऱ्यांचा छडा लावावा अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी केली आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास बोडरी तालुका बागलाण येथील प्राथमिक शिक्षक रमेश ठाकरे यांची युनिकॉर्न मोटारसायकल नामपूर येथील श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतून चोरीला गेली. तसेच अकरा जूनला येथील जिल्हा परिषदेच्या मुलींच्या शाळेच्या उपशिक्षिका यांची राखाडी रंगाची अपाचे मोटारसायकल भाग्यविधाता मंगल कार्यालयातून भर दुपारी चोरीला गेली. यापूर्वीही शहरातील अनेक दुचाकी चोरीच्या वाहनांचा तपास लागला नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. तपासात अपयश, शहरात सराईत गुन्हेगारांची टोळी सक्रिय झाल्याचा अंदाज आहे. शहरात काही वर्षात मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडल्या असून तपास लागत नाही. गेल्या वर्षी येथील मालेगाव रस्त्यालगत असणाऱ्या श्री स्वामी समर्थ हाऊसिंग सोसायटीतील निवृत्त कृषी अधिकारी कारभारी मोरे यांच्या बंगल्यातून घरफोडीत सोन्याच्या दागिन्यांसह रोख असा आठ लाखांचा ऐवज चोरून नेला. मृत प्राथमिक शिक्षक प्रशांत कापडणीस यांच्या घरातून चोरांनी रोकड व सोन्याच्या दागिन्यांसह सुमारे दोन लाखांचा ऐवज नेला होता. प्रतिष्ठित व्यापारी असगर अली बोहरी यांच्या घरातून पस्तीस तोळे सोने चोरट्यांनी लंपास केले होते. नकळत रस्त्यालगत माजी सैनिक कारभारी देवरे यांच्या घरातून लुटीसह देवरे दाम्पत्याला मारहाणही झाली होती. साक्री रस्त्यालगत व्यावसायिक धनंजय मोरे यांच्या दुचाकीतूनही लाखो रुपयांची चोरी झाली होती. नळकस रस्त्यालगत गमन देवरे यांच्या बंगल्यातून लाखोंचा ऐवज लंपास झाला आहे. अशा चोरीच्या अनेक घटनांचा तपास लागत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. शहर व परिसरात खाकीचा धाक कमी झाल्याने भुरट्या चोऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षात दरोडा, खाद्यतेल चोरी, घरफोडी, जनावरांच्या चोऱ्या, वाहन चोरी, दुकान फोडणे, वाहनांमधील पेट्रोल चोरी, शेती अवजारांच्या चोऱ्या आदी बाबींमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था धोक्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालून पोलीस बळ वाढवावे अशी मागणी भाऊसाहेब अहिरे यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.